हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फुगा बाहीची खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर या बाहीची कटिंग करण्यासाठी बघू शकता इथे मी अस्तर घेतलेलं आहे. तर हे अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बंद साईडने बाहीची लांबी टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे 3 इंच, तर त्यात मी 1 इंच ॲड केलेले आहे 4, तर 4 इंचाला मार्किंग केलेली आहे. तिथून वरती छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे, म्हणजेच 32 साईजचा blouse आहे हा, तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि 8 इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि तिथून पुढे 2 इंचाला मार्किंग करून परत एकदा 1 इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि बाहीला आकार देण्यासाठी अशा पद्धतीने याचे निम्म घ्यायचं आहे, मार्किंग करायचे आहे आणि 0.75 इंचाला मार्किंग करून परत एकदा 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि आपल्या डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरती अशा पद्धतीने अगोदर बाहेरचा आकार हा कट करून घ्यायचा आहे आणि ही बाही ओपन करून घ्यायची आहे आणि आतल्या साईडचा आकार देखील कट करून घ्यायचा आहे, मार्किंग केलेले आहे त्यावरतीच. तर बघू शकता कटिंग करून झाल्यावरती परफेक्ट असा आकार आपला देऊन झालेला आहे बाहीचा. तर ब्लाऊजचं पीस घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचं पीस अशा पद्धतीने जरा एक्स्ट्राच घ्यायचं आहे, म्हणजे जास्त घ्यायचं आहे, पफ sleeves आहे त्यासाठी. तर हे कापड अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर जे ब्लाऊजचं पीस आहे ते एक्स्ट्राच अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि ही प्लेट अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. दुसरी प्लेटसुद्धा अशाच पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि सेम याच पद्धतीने बाकीच्याही प्लेट्स फोल्ड करायचे आहेत आणि त्यावरती शिलाई करायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी खूप सोप्या पद्धतीने सांगत आहे. जरी तुम्ही नवीन शिकत असाल तर आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला ही पफ sleeves नक्कीच तयार करता येईल. सो नक्की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल हा पफ स्लीव्हचा आपण बाहीचा जो काही व्हिडिओ आहे तो कसा तयार केलेला आहे. आणि जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने बरोबर अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि पफ स्लीव्हची जी काही बाहीची शिलाई आहे ती करून घ्यायची आहे. तर बरोबर मधोमध शिलाई केलेली आहे. तर अशाच पद्धतीने दोन्ही साईडच्या कडेने देखील प्लेट्सनुसार आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती बघू शकतो खूप सुंदर अशी ही आपली शिलाई करून झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जी अस्तरची बाही कटिंग केलेली होती तर ते अस्तर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने या प्लेट्सवरती ठेवायचं आहे. तर ब्लाऊज पीसचा जो सरळ भाग आहे तो खालच्या साईडला करायचा आहे आणि उलटा जो भाग आहे तो वरच्या साईडला करायचा आहे आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आहे. तर अस्तर ठेवायचं आहे आणि साईडच्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी या बाहीला गोट करणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मोती लेससुद्धा लावू शकता, म्हणजे खूप सुंदर असा लुक येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने ही शिलाई करून झालेली आहे. तर एक्स्ट्राचं जे राहिलेलं कापड आहे ते अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर गोट करण्यासाठी आपण गोल्डन कलरचा जो सिल्कमध्ये ब्लाऊज पीस असतो तर ते कापड घेतलेलं आहे. तर मी 1 इंचाची पट्टी अशा पद्धतीने कट केलेली आहे आणि ही पट्टी फोल्ड करायची आहे बरोबर मधोमध आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे, अजिबात पुढे मागे शिलाई करायची नाही, म्हणजे गोट देखील आपला परफेक्ट असा आपला तयार होईल. तर शिलाई करून झाल्यावरती ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, म्हणजे जे आतलं कापड आहे ते अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे आणि बरोबर मधोमध त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ब्लाऊजला परफेक्ट फिनिशिंग सहित गोट कसा करायचा याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे ब्लाऊजला गोट फिनिशिंग सहित कसा करायचा ते. तर बघू शकता अशा पद्धतीने परफेक्ट असा गोट आपला तयार करून झालेला आहे. तर या प्लेट्सवरती जी आपण मधोमध शिलाई केलेली होती तर ही शिलाई आपल्याला उसवून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर अशी आपली तयार होईल. तर सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची देखील बाही तयार करून घेतलेली आहे. तर दोन्ही sleeves आपल्या तयार झालेले आहेत आणि लुक बघू शकता किती सुंदर असा आपला हा तयार झालेला आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी पफ sleeves तयार करण्याची ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जरी तुम्हाला काही समजलं नसेल तरी कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.